नमस्कार मित्रांनो, welcome back to my new vlog. तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज नरक चतुर्थी आहे आणि आज पहिली आंघोळ केली जाते उटणं लावून. तर तुम्हाला दाखवतो, चला. तर आंघोळ झाली आहे आणि मी रेडी झालो आहे, स्वतः वगैरे होता. तर आता मी चाललो आहे मिरवणूक, ढोल पथक वगैरे येणार आहे तिकडे, सो तिकडे जाऊया आपण.
मस्त ट्रेडिशनल आउटफिट अँड चला जाऊयात. तर आम्ही आलो आहे फडके रोडला डोंबिवलीमध्ये. सो बघूया इथे पुढे असेल सर्व. अप्रतिम अशी रांगोळी काढलेली आहे इथे रोडवर मस्तपैकी. अँड इकडे स्टेजवर डान्स वगैरे आहे, तर आपण जाऊया तिकडे, बघूया सर्व. चला, पूर्ण हरियाली आहे इकडे सर्वीकडे, बघू शकता.
हे बघा चाळके ओंकार आणि शूट करतायत. नमस्कार मित्रांनो, तर रात्रीचं कसं दिसतं त्या रोडला जिकडे आपण सकाळी गेलो होतो ते तुम्हाला दाखवतो. तिकडेच चाललं आता लाईटिंग वगैरे मस्त भारी वाटतं त्या रोडला गेल्यावर. त्याआधी मी दाखवतो माझ्या घरी लाईटिंग वगैरे कसं केलं आहे. चला तर हे बघा बाहेरून लाईटिंग केलेली मी अँड इथे आहे रांगोळी बहिणीने काढलेली. आता आतमध्ये जाऊया. ते मम्मी आहे अँड बाहेर कंदील वगैरे लावलाय. हे बघा असं ही बाहेर लाईटिंग केलंय. इकडे मेळा वगैरे भरलाय दिवाळीसाठी. पूर्ण रोड आता नाईटचा व्ह्यू हा पूर्ण आहे इथला, बघू शकता पूर्ण लाईटिंग. जो आपण सकाळी आलो होतो खूप भारी लाईटिंग आहे ते. फोटोशूटसाठी बघूया थोड्या वेळ आपण करणार फोटोशूट तिथे आणि मग फटाके फोडायला जाणार. आमच्या भागातले फोटोग्राफर आहेत इथे जे फोटोशूट करत आहेत.
प्रोफेशनल फोटोग्राफर आहे हा अशोक.
याच्यात गोरा आला because of ती लाईट तुझ्या तोंडावर पडली आणि नंतर हे
वा, छान फोटो.
तर फायनली आम्ही आता शूट करून चाललो आहोत आमच्या मेन ठिकाणी, जिकडे आम्ही दिवाळी फटाके वगैरे फोडणार आहोत तिकडे. आणि मस्त लायटिंग आहे या रोडला, पूर्ण लायटिंग. ऑलरेडी तिकडे फटाके फोडायचं चालू झालं आहे. बिल्डिंगमध्ये बघू शकता सगळीकडे लायटिंग्स लागले आहेत. आम्ही पण तिकडे चाललो आहे, तिथे फटाके फोडणार आहोत आम्ही.
सो मित्रांनो, हे बघा एवढे फटाके आहेत आणि अजून चाळकेने घेतले ते 2500चे स्काय वगैरे आहेत. भाई काय 25 वाला आहे ना?
थांब ना, सगळे बाहेर काढू इथे ठेवूयात जेव्हा वाजवायचे.
आणि स्काय. चल जाऊया तिकडे. चला तिकडे आम्ही आलोय फटाके वाजवायला. इथे बघू शकता एकदम व्ह्यू. अँड इथे आता आम्ही 1Kची माळ काढतोय आणि त्याला रशीवाले लावणार आहे. हे बघा, खूपच फटाकेचा स्टॉक आलेला आहे आमच्याकडे. इथे एक आहे त्या गाडीमध्ये चालतंय. चल अशोक,
काढू
थांब आधी पसरवू नको, आधी हे रशी तोडून घे.
ही 1K जास्त मोठी नाही, छोटीच आहे रे ते. मी तर म्हणतो डायरेक्ट लावणार चालके त्याला.
असं आतमध्ये गुंडाळायचा दॅट.
चालेल चल
मागे.
चल, गाडी नाही ना पण जास्त मोठी नाही.
लावू का घेतात?
अरे याच्यात रशी बॉम्ब कसा लावायचा?
रशी कशी लावणार रे चाळके? रशी कशी लावणार?
रशी बॉम्ब नाही लावता येत याच्यात.
ओय भाऊ, थोडस याच्या डोळ्यात उडालंय चाळकेच्या डोळ्यात उडालं.
अरे याच्याकडे दे, थांब, हे पकड,
बघू
चाळकेचा चष्म्यावर पण आलंय.
हे खिशात ठेव, खिशात ठेव आणि तोंड डायरेक्ट डोळ्यात टाकणार.
लागलं की पाणी पाणी
नाही बेंच डायरेक्ट इकडेच गेलो मला मग.
भाई आवाज कसला आला पण पैसे वसूल.
आवाज आला, ते उडालं रे जास्त. तू बघितलं ना?
अरे पण आवाज कसला आला
तू इथेच थांबलं कशाला, काय कळत नाही.
अरे लवडे मी हे तिकडे कोणी ठेवलेले रोडवर?
काय
हे रॉकेटची पिशवी त्या साईडला चुकून त्याच्यावर आले असते मग.
काय माहित.
पण भारी वाटलं ना.
हा किती वाला? 25 वाला आहे ना? 2 मिनिटं थांब.
त्याचा काय नाही लावत हे.
इथे लावतोय.
नाही
नाही लवडा, बॅलन्स जाईल, बॅलन्स जाईल.
अरे नाही, थांबत, थांब
सो मित्रांनो, 25 शॉटवाला लावतोय आम्ही आता.
थांब एक.
आता रॉकेट आहे माझ्या. ओमकार थोडा घाबरलाय, घाबरून तिथे उभा आहे, बघतोय.
हे ओंकार, ते फटाके गाडीवर
let's go, लाव 25 शॉट.
वरती आहे.
नकली आणले चालकेने, पैसे कमी दिले.
दुसरा काढ, तो मोठा काढ.
हा असा सेम गाईज बघा, आता हा रॉकेट सारखं काहीतरी आहे, आणलंय आम्ही स्काय शॉट, तो लावतोय, बघू आता.
फोटो काढा, फोटो आणि व्हिडिओ.
ए लाव तू, तू लाव, अरे लाव.
तो रॉकेट गाण्या ठेवला असते त्याने.
ए, आईच्या गावात.
लागला लागला लागला. अरे लाव ना, लागला लागला.
हे मागे रोहित, ते तडतडी वाटतं.
माहित नाही.
ओ I
हाय, पैसे दिले वाटतं यांनी जास्त. दुसरा वाला शॉट लावतोय आता चाळके.
200 वाला.
किती वाला? 200 वाला आहे. बघूया आता हा किती उंच जातो. काय बोलतो?
पाऊस पण आहे ब्रो.
पाऊस नंतर लावता मग, पाऊस नंतर.
पाऊस पाऊस गेला.
सर्व नको, सर्व नको लावतात ते.
ओमकार, मागेच थांब.
पाऊस आणलाय. ओके ओके, ठीक आहे.
ए ओमकार, मी जेवण सांगतो, हा फक्त आता खालच्या.
बघूया आता हा केवढा उंच जातो.
ए त्याला घ्यायचंय ना.
नाही नाही, काहीच नाही, इतका खास नव्हता. पैसे बरबाद झाले 200 रुपये. हेच आता चाळके हातामध्ये रॉकेट लावते, बघूया. लाव बघू चाळके.
लगेच केला आता.
आबा आबा परत आला खाली. अरे मादर चोत लावून.
ए, उठ ना रोहित. ए अशोक थांब, अशोक थांब, अशोक थांब, तू थांब, एवढं तू थांब ना.
असा गेला तुझा इकडून इकडे आलं.
गाईस गाईस, हे बघा रॉकेट रॉकेट.
प्रेम.
किती रुपयाचे? 2500 लागला भाऊला, चुना लागलाय
हा
2500 पाण्यात गेला.
2500. अरे पण तो म्हणलं रोहित उड्या मारतोय, जरा त्याची मजा घेऊया.
नाही तो होईल.
माझा घ्या तुला गेला तरी.
पळ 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 पळ. मित्रांनो, आता 950 वाला स्काय वाला घेतलाय आम्ही. बघूया, वा काढलेली आहे तलवार चाळक्यानी.
खंबा आहे खंबा.
बघूया, लावूया इथे आता मध्ये.
ए चाके फुल मीम बनवू ना.
बघूयात किती.
परत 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 जा. आदिल शाह शहनशाह.
त्या अशोक मध्ये काय ना काय सुचतंय.
अरे घ्या रे, काय चुतिया लोक ते. काय गाईस, हे गाईस
ए ए अशोक, ए इथे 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 इथे. हा इथे घे, हा इथे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. घे घे चालके घे.
मी आहे ना, मी वरती गेला ना, मी उभा राहतो खाली, खालून असं घ्या. लाव ना तू.
मग मागे
अरे जाऊ दे. घ्या काय. हा,
मागे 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 मागे, इकडे ना, इकडे ना. अरे अरे अशोक इकडे ना. तिथे नाही, परती आहे इथे. फटाके वाजून झालेत, तर आता आम्ही आलोय खायला गोमंतकला. सर्वजण रिटर्न. चला बघूया काय इथे मिळतं. गोमंतक फुल दमलेत पोरं फटाके वाजून, आणि आता आलेलं आहे आम्ही इथे. हे आतमध्ये चाललं आता परत.
गोमंतकमध्ये आलोय आणि हे AC section आहे, फुल AC आहे हा.
थंड बोल ना
थांब सांगतो आता. स्टार्टर ऑर्डर ना.
एक थंड द्या.
त्या साईडला पण आहे. मस्त आहे एकदम, म्हणजे नॉनव्हेज थालीसाठी फेमस आहे, भारी आहे. सो तुम्ही बघत आहात ओंकार, इथे ओंकार पण बसला आहे. ओंकार बिझी आहे आमच्या वहिनीसोबत.
कुठलं बोलला बंजारा ना, बंजारा.
सो हे बघत राहा ब्लॉग तुम्ही. बघा chicken Kolhapuri,
Chicken Kolhapuri and chicken tikka आणि लिंबू पिळला आहे मी.
आणि रोहितला फटाका भाजलेला आहे. हा हे बघा लिंबू, लिंबू दाखव दाखव कुठे लागलाय.
नाही, लिंबू त्याच्यावरच हे केलं.
आणि लिंबू लागलाय बघा.
लिंबूमुळे झोमला
आणि चाळकीने डोळ्यात घेतला फटाका.
नाही. कट पडले रे इथे, कट पडले, कट पडले इथे.
दाखव. हा जाऊ दे, दिसलं.
काय ना वडे खा.
सो हे बघा गाईस वडे.
वडे कसा खाणार, त्याने झोमतंय. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आमचं, तर आम्ही चाललोय घरी रिटर्न. सर्वजण तयारी करतात जायची. तर आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना share. Thank you and happy Diwali.
Share. Bye bye.
Bye, take care.